बंधुभाव अबाधित राहावा यासाठी तुम्ही हे करतायत, पायी चलत जातायत, मात्र संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांवरून जे आहे ते राजकीय वातावरण, राजकीय आरोप प्रत्यारोप जे आहे ते धनंजय मुंडे यांच्यावरती होत आहेत, त्याकडे कसं पाहता?
अ, संतोष अ, देशमुख अ, सरपंच साहेब जे आहेत त्यांची जी हत्या झालेली आहे त्यातले जे कोणी मारेकरी असतील त्यांना कायद्याने शिक्षा व्हावी ही सर्व समाजाची इच्छा आहे, सर्व जातीपातींची इच्छा आहे. परंतु यामध्ये धनंजय मुंडे साहेब यांना टार्गेट करणं किंवा त्यांना दोषी धरणं हे बिलकुल कोणालाही पटलेलं नाही. परंतु हे राजकीय नेते जे कोणी असतील विरोधी पक्षातले ते टार्गेट करायला लागलेत, हे चुकीचं मला असं चुकीचं आहे असं मला वाटतं आणि सर्वांची तशीच भावना आहे. परंतु राजकारण आहे, विरोधक विरोधकांचं काम करायला आहेत, साहेबांना टार्गेट करत आहेत. कदाचित साहेबांचं अ, नेतृत्व संपावं, कदाचित साहेबांना मंत्रिपद भेटू नये.